आजच्या ह्या फलटण शहर व तालुका भाजपच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सुरुवातीलाच फलटण शहरासाठी सन्माननीय खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी जी एक गोड भेट आणली आहे त्याबद्दलची माहिती मी आपल्याला देऊ इच्छितो. फलटण शहरामधून वाहणाऱ्या बाणगंगा नदी सुधार योजनेसाठी आदरणीय रणजितदादांनी दिनांक 9/8/2024 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना या नदीचा मध्ये जी बाणगंगा गटरगंगा झालेली आहे, गेल्या 30 वर्षात कोणीही या बाणगंगा नदीला बघितलेलं नाहीये. वास्तविक पाहता ही बाणगंगा नदीला ऐतिहासिक महत्व आहे. अशी आख्यायिका आहे किंवा अशी मान्यता आहे की ही नदीचा उगम हा माता सीतेला तहान लागलेली असताना लक्ष्मणाने बाण मारून तिचा उगम झालेला आहे. अशी ही पवित्र नदी जी गटरगंगेत रूपांतर गेल्या 30 वर्षाच्या काळात नगरपालिकेच्या आशीर्वादाने सत्ताधाऱ्यांनी केली, ती दुरुस्त करण्यासाठी, तिची सुधारणा करण्यासाठी आदरणीय रणजितदादांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे 3 किलोमीटर अंतराच्या या पात्रामध्ये अमृत 2 योजनेमधून साधारणपणे 300 कोटी रुपयाचा निधी मागितला होता. हा निधी कशासाठी होता? बालाजी मंदिर जे ऐतिहासिक मंदिर आहे त्या बालाजी मंदिरचं महत्व त्या नदी तटालाच आहे. त्याचबरोबर मानव संप्रदायाचे शेवटचे धर्मगुरू अवतार पुरुष चक्रपाणी महाराज यांचं जन्मस्थान ही या नदीपात्रालगत आहे. तसेच या नदीपात्राच्या घाण पाण्यामुळं मानवापंथीयाच्या श्रीकृष्ण मंदिरमधील असलेलं तीर्थ हे दूषित होत होतं. जे तीर्थ देशात घेऊन जात होते, कुष्ठरोगी पिऊन त्यातनं बरे होत होते, ही श्रद्धा होती. त्यामध्ये गटरीचं पाणी मिक्स होत असल्यामुळं त्या धर्माच्या मध्येही प्रचंड नाराजीचा स्वर उमटत होता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून खासदार रणजितदादांनी उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती केली की अमृत 2 मधून आम्हाला 300 कोटी रुपये द्या, आम्ही या योजनेमधनं, या पैशामधनं बाणगंगा नदी पूल सातारा ते पुणे रस्त्याचा नदी पूल पर्यंत 3 किलोमीटरच्या पात्रामध्ये ह्या नदीपात्राचं सुशोभीकरण करून यामध्ये येणारं जे बाणगंगेच्या मध्ये येणारं पाणी जे सोडलं जाईल ते पाणी एवढं स्वच्छ असलं पाहिजे की ते सेटलिंग टँक म्हणून त्याचा वापर करता आला पाहिजे. ह्याच्या दुतर्फ चालण्यासाठी ट्रॅक तयार करून त्या ठिकाणी संध्याकाळी लोक फिरायला जाता येतील, सायकलिंग करता येईल किंवा फिरायला गेलेल्या लोकांना त्या ठिकाणी स्टॉल्स उभे करून लोकांना रोजगारही उपलब्ध करून देता येईल, असा विचार करून ह्या 300 कोटी रुपयाचा निधी दिनांक 9/8/2024 रोजी मागितला होता. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे दादांवर असलेलं उपमुख्यमंत्र्यांचं प्रेम, त्यामुळं उपमुख्यमंत्र्यांनी या निधीला मंजुरी दिलेली आहे आणि आता हा 300 कोटी रुपयाचा निधी फलटण शहरासाठी मिळणार आहे. यामधून या नदीपात्रामध्ये होणारा पाण्याचा जो साठवण आहे याचा वापर उद्या उठून पिण्याच्या पाण्यासाठीही करता यावा म्हणून त्याचा एक स्वच्छ पाणी वाहण्यासाठीचा एक प्रवाह, त्याच वेळेस गटरीचं जे पाणी येतंय ते सेपरेट होईल, म्हणजे ते त्यात मिक्स होणार नाही याची काळजीही घेतली जाणार आहे. यासाठी ह्या निधीचा वापर होणार आहे. जे 30 वर्षात झालं नाही ते दादा करतायत. मला वाटतं फलटणकर जनतेला याचं निश्चितपणे माहिती आपल्या माध्यमातून मिळली पाहिजे, म्हणून आजच्या ह्या पत्रकार परिषदेतला हा पहिला मुद्दा होता. आमचा मुद्दा नंबर 2 होता आजचा, तो आहे कमिन्स. आज कमिन्सवरनं आज अनेक बहादर बोलू लागलेले आहेत, ज्यांना गल्लीत विचारलं जात नाही ती माणसं दादांवर बोलतायत. वास्तविक पाहता दादांनी काय सांगितलं होतं की 24,000 रुपयाचा पगार आहे. ह्या 24,000च्या पगाराचं जर बायफर्गेशन केलं गेलं होतं, परवा एक कोणतरी सद्गृहस्थ प्रवचन दिले, त्यांचं म्हणणं होतं की आधी दादांनी कारखाने आणावेत मग बोलावं. त्यांना मला एवढंच सांगायचंय, दादांनी कारखाना आणला, नुसता आणला नाही तर दादांनी तो चालवून दाखवला. जिथं त्यांची नेते मंडळी म्हणत होती, की कारखाना उभा राहू शकत नाही, पुष्ट्याचा कारखाना होईल, तिथं तो कारखाना नुसता उभा केला नाही तर चालवून दाखवला. त्याच वेळेस 24,000च्या विषयामध्ये 12वी पास सन्माननीय म्हणाले तो HR बोलून जातो, म्हणजे HR खोटा आणि हा राजांचा कार्यकर्ता खरा. HRने सांगितलेला 24,000चा आकडा चुकीचा आणि ह्या 12वी पासने सांगितलेला बरोबर. माझी विनंती राहील रामराजे साहेबांना, आपण ज्या पद्धतीने आपल्या कन्येला HR केलं होतं त्याच पद्धतीने ह्या 12वी पास बहादराला आता HR करा आणि हाय त्या HR ला घरी बसवा. कारण 24,000चा पगार आम्ही तर म्हणतोय, पण आमच्या बरोबर त्या कंपनीचा HR सुद्धा सांगतोय की 24,000 रुपये पगार आहे. आणि हे जे बोलतात हे कोण? टेंडर बुरुंगलेंच्या नावावर आहे. ह्यांनी का स्वतः टिमकी वाजवतायत मध्ये? त्यांना ज्या पद्धतीने कोडकीमधून दत्तोपंत देशपांडे, ज्या देशपांडे दत्तोपंत शिंदे, ज्या शिंदे घराने आयुष्य रामराजेंच्या राजेघराण्याच्या चरणी वाहिलं, त्यांना बर्बाद केलं गेलं. आता काय बुरुंगलेला बाजूला सारून स्वतःला तिथं जायचंय का कुठलं टेंडर पाहिजेचंय ह्या महाशयाला, याचंही एकदा काहीतरी माहिती मिळावी. हा माझा दुसरा मुद्दा होता. माझा मुद्दा नंबर 3 आहे, सातत्याने आमच्यावर आरोप केला जातो आम्ही गुंड आहे, आम्ही खुलीत माणसं घेतो. कुठली खुली ती काहीतरी 16 नंबर, 16 नंबर, एक तरी दाखवा 16 नंबर मध्ये घेतलेला का 13 नंबर, एक तरी दाखवा, एकाने तरी येऊन सांगा मला 13 नंबर मध्ये घेतलं होतं. त्याच वेळी आम्ही गुंड आहे आणि हे मात्र अत्यंत तपस्वी आहेत, हे हबपच आहेत, ह्यांच्या बरोबरचे आहेत ना ते कोण कसे आहेत ह्याचा मी आता आपणासमोर या ठिकाणी डायरेक्ट लाईव्ह देतोय. आपण बघू शकता ह्यातले कोण कसे आहेत. हे आहेत सन्माननीय उपनगराध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे साहेब. यांच्यावर गुन्हे कुठले दाखल आहेत? अॅट्रॉसिटी, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, यांच्यावर फलटण शहरामध्ये 41/2014 यानुसार IPCच्या 353, 354, 504, 507, 34 नुसार गुन्हा दाखल आहे. हे रावणाचं पहिलं तोंड. या शहराला असले रावण जे आहे ना, अधिपती रावण जो आहे त्याला 3 तोंड होती, 3 नाही तर हे 10 नाही 100 तोंड आहेत, त्यातल्या काही तोंडांचा आज मी खुलासा करतोय. दुसरे सन्माननीय नगरसेवक सनी आयवाळे साहेब यांच्यावर सातारामध्ये 511/17 नुसार IPCच्या 395, 395 गुन्हा काय आहे? 395 चा गुन्हा आहे दरोडा, दरोडा घालणे, यांच्यावर मोका लागू आहे. हे मोक्यामधले आरोपी जामिनीवर फिरतायत आणि हे कोणाचे कार्यकर्ते आहेत? फोटो दाखवतो, हे सन्मान्य संजय बाबा आणि रामराजेंच्या जवळ आहेत. का तर हे प्रवचन सांगतात, लोकांच्या घरात बेकायदेशीरपणे घुसतात, अनधिकारीपणे घुसतात, त्यांच्या जमिनी नावावर करून घेतात आणि त्यांना प्रवचन सांगतात. त्यामुळे हे तपस्वी सद्गुरू होते आणि आम्ही गुंड आहे. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर तिसरे मिठीत आहेत, कवेत घेतलंय सन्मान्य वस्ताद यांच्यावर गुन्हा दाखल आहे 302. 302 काय आहे? हत्या, खून करणे.
खून करणे ही जमेची बाजू आहे, ही पवित्र बाजू आहे. आणि कारखाना उभा करणे, ज्यांनी कारखाना उभा केला तो गुंड आहे आणि ज्यांनी खून केला तो कुठल्या पवित्र तीर्थाने पवित्र केला म्हणून यांच्या बरोबर आहे, याचाही कधीतरी खुलासा करा. पुढे गेलं तर आपल्याला दिसेल पुढचे योगेश आयवळे, यांच्यावर मोका लागू आहे, आर्म ऍक्ट लागू आहे. ह्यांच्यावर कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे जर आपण बघितलं तर जागा पुरत नाही तेवढे गुन्हे दाखल आहेत फलटण शहरामध्ये. हे ह्यांचे भक्त बर का, का तरी रावणाचे तोंड आहेत ना. या फलटण शहराला लाभलेल्या, फलटण तालुक्याला लाभलेल्या राम नावाच्या रावणाचाही दोष 10 तोंडातलं एक तोंड आहे. ह्याच्या पुढे गेलात अभिजित जानकर साहेब, ह्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत 506, 353, 326, 337. जर ह्यांचा बघितलात आपण, मारहाण करणे, अपहरण करणे, तडीपार होणे हे गुन्हे यांच्यावर दाखल. आणि हे या तीन भावावरचे बरोबरचे चौथे बंधू यांचे. यानंतर आहेत पप्पू शेख, यांच्यावर पण हाफ मर्डर, दरोडा यांच्या केसेस दाखल आहेत आणि हे जामिनीवर बाहेर आहेत. म्हणून हे तपस्वी आहेत, सद्गुरू आहेत, हबप आहेत, का तर हे जामिनीवर बाहेर आहेत. सन्माननीय माजी नगराध्यक्ष सोमाशेठ जाधव यांच्यावर पण हाफ मर्डर सारखे गुन्हे दाखल आहेत. सन्मान्य किशोर उर्फ गुड्डू पवार हे माजी नगरसेवक आहेत, यांच्यावर मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. सन्मान्य गब्बरभाई यांच्यावर अपहरण, चौकाकी, मोका यामध्ये जामीनवर हे बाहेर आहेत. सन्मान्य सिद्धार्थभाई आयवळे हाफ मर्डर आणि जबरी चोरीची गुन्हा यांच्यावर दाखल आहे. नंतर सुरजभाई बोडरे यांच्यावर पण अनेक गुन्हे फलटणला दाखल आहे, बारामतीला दाखल आहे, वडगावला दाखल आहे, लोणंदला दाखल आहे. ही सगळी टोळी म्हणजे कोण आहे? सत्पुरुष संतांची टोळी आहे. हे संत आहेत का तर ह्यांनी चोऱ्या केल्या, ह्यांनी महिलांना छेडलं, ह्यांनी एखाद्याच्या घरात घुसले. त्याचबरोबर राहुल निंबाळकर जालिंदर जाधवांच्यावर पण अनेक गुन्हे दाखल आहेत. राहुल निंबाळकर या सदग्रस्तावर मुस्लिम समाजातील अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम समाजातील एका मुलाला पुण्यामधनं किडनॅप करणे, फलटणमधील त्याचा रिंग रोडचा असलेला फ्लॅट जबरदस्तीने नावावर करून घेणे आणि त्याला आपल्या कमेशच्या तिथं सोडून देणे, काळ्याच्या तिथं, हा गुन्हा पुणे शहरात दाखल आहे. आणि हा सदग्रस्त नाही, हा साधू, सदग्रस्त सुद्धा छोटा शब्द होतोय, हा साधू माणूस जामीनवर बाहेर आहे. हा खरा शो आहे. राम नावाचा रावण आणि त्याची ही सगळे तोंड हे ह्या तालुक्याला लुटून खातायत. माझं म्हणणंच आहे, आता नगरसेवक तुम्हाला व्हायचंय, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, तुम्हाला ग्रामपंचायतीचे सदस्य व्हायचंय, तर तुम्ही आधी महिलेला छेडा, गुन्हा दाखल करून घ्या, दरोडा टाका. तुमच्यावर कमीत कमी तुमच्या हातात कमीत कमी 10-5 गुन्ह्याची तुतारी असलेली असेल तरच तुम्हाला तुतारी वाजवायला दिली जाणार आहे. म्हणून आता म्हणतात आम्हाला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही. आता तुम्ही तुतारी वाजवत नाही, तुम्ही गुन्हेगारांची या ठिकाणी टोळी निर्माण करताय. 30 वर्षात केलेल्या ह्या टोळीचा हा परिणाम आहे. तो अख्ख्या तालुक्याला आणि शहराला लुटून खातोय. आणि हे करत असताना हे साधू आहेत, हे संत आहेत, हे बोलतात ते प्रवचन आहे. आणि आम्ही केलं, आम्ही कारखाना उभा केला, आम्ही गुंड, आम्ही पतसंस्था चालू केली, पतसंस्था चालवून दाखवली, आम्ही गुंड. तुम्ही श्रीराम कारखाना मोडून खाल्ला, बँक मोडून खाल्ली, आजोबांनी उभा केलेलं साम्राज्य देवीच मिळवलं, तर तुम्ही साधू संत, तुम्ही हबप. अहो किती खोटं बोलणार आहे रामराजे. मला माहिती आहे, आज मी ज्यावेळेस हे सगळं बोलतोय, उद्या माझ्या बायकोला कुकू लावायला मिळेल का नाही ह्याची मला खात्री नाही, मला माहिती आहे, पण खरं ते खरं बोलणार. मला मारायचं जरूर मारा, पण माझ्या रक्तातला शेवटचा थेंब जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत चुकीला चुकीचंच म्हणणार, त्यामध्ये कुठलाही शंका ठेवू नका. जरूर माझ्यावर आरोप होणार आहेत मला माहिती. उद्या पत्रकार परिषद त्यांची होईल. पत्रकार परिषद होताना माझी पत्रकार मंडळींना विनंती, ज्या पद्धतीने मी पुराव्यासह बसलोय त्यांनाही सांगा पुराव्यासह बसा आणि उत्तर घ्या. व्यक्तिगत आरोपात जाताल तर मलाही अनेक आरोप करता येणार आहेत. माझ्या खानदानात किंवा रणजित दादाच्या खानदानात आतापर्यंत कुठल्याही माणसाला तळघरात नेऊन शिक्षा द्यायची वेळ आलेली नाहीये. कुठल्याच मंदिराच्या तळघरात त्यांना न्यावं लागलं नाही, शिक्षा द्यावी लागलेली नाही. आमच्या खानदानातल्या एकाही माणसाला कुणाला द्यावं लागलं, का द्यावं लागलं याचा खुलासा ते करतील, कारण ते माझ्या खानदानात घडलेलं नाही.
अशा ह्या लोकांच्या बद्दल आणि ह्या लोकांनी आता आम्हाला गुंड म्हणायचं सोडून द्या. आम्ही गुंडगिरी करतो, पण कोणाची? महिलेची छेड करायची नाही. महिलेची जो छेड करतो त्याच्यावर आम्ही गुंडगिरी करतोच आणि करणारच. आमच्या महिलांचं रक्षण करणं आमची जबाबदारी. ही संस्कृती आम्हाला रणजितदादांनी आणि सन्मान्य लोकनेते हिंदुराव नाईक निंबाळकर साहेबांनी शिकवलेली आहे. तुम्हाला खरं बघायला गेलं तर कैलासवासी श्रीमंत अधिपती मालोजी राजांचं नाव घ्यायचा अधिकारच नाही रामराजे साहेब. त्या नावाला तुम्ही बट्टा लावायचं काम करताय. ही सगळी समजून ही कशाला पाहिजेत तुम्हाला? कुणाला पाहिजेत आणि कुणासाठी सांभाळताय आणि कुणाच्या बंगल्यावर ही का बसतायत ह्याच्यावर पण बोलायची वेळ येऊन देऊ नका. ती वेळ आली तर तेही बोलेल. मी तुमच्या इथं राहिलो एक वर्ष, मी अनुभव घेतलाय, मला चांगलं माहिती कुणाच्या इथं काय चालतं आणि कसं चालतं, कुणाच्या घरात कुठलं तिखट आहे आणि कुणाच्या घरात कुठलं पीठ दळलंय मला चांगलं माहिती. मला बोलायची वेळ आणून देऊ नका. माझ्या नेत्यावर बोलताल तर त्याला सडकून विरोध करणारच, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. यानंतर कमिन्सवर तर मी तुम्हाला सांगितलं की कमिन्सच्या बाबतीत जो लेबर आहे, अनस्किल्ड लेबर आहे, त्याला 24,000 रुपयाचा पगार आहे. हा 24,000 मधनं ते काय सांगतात की बाबा 24,000त हे काय सांगतात की बाबा 5,000 रुपये ते कटिंग मध्ये जातात, त्यामध्ये 1,800 रुपये PF वगैरे वगैरे. हे सगळं जरी बघितलं आपण, हे सगळं जरी आपण बघितलं त्याची टोटल करा, ती टोटल किती होती? आणि त्यांचं म्हणणं काय आहे की 24,000 पगारच नाही. जर आपल्याला ते त्या कमींचा जो हा आहे प्रतिनिधी आहे कामगार मंत्र्यांसमोर आलेला, तो स्वतः काय सांगतो तुम्ही ऐका. आवाज वाढवा. चला ठीक आहे, राहून द्या, राहून द्या, राहून द्या, नाही, राहून द्या, ठीक आहे. काही
CPC.
साहेब 24,000 तो सांगतोय स्वतः, कमी अधिकारी सांगतोय आम्ही 24,000 रुपये पगार देतो अनस्किल्डला, स्किल्डला तर 32,000, स्किल्डला तर 32,000, 24,000च धरा. एका महिन्याला माणसं किती? 13 कोटी रुपये खाऊन सुद्धा यांची ढेकर येत नाही. 13 ते 14 कोटी रुपये कमिशन तुम्ही गोरगरिबाच्या घामाचं खाता. आणि मी जर खोटं बोलत असेल तर माझ्यावर तुम्ही आबरू नुकसानीचा गुन्हा दाखल करा. रामराजे साहेब, आपण कोर्टात भेटू, कोर्टात आपण समोरासमोर दूध का दूध पाणी का पाणी करू. ही प्रेस मधनं सामोरं जाणं, हितनं मी तीर मारणं, तुम्ही तिथनं तीर मारणं, त्यापेक्षा न्यायालयासमोर जाऊ. माझा तरी न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. तुमचा असेल नसेल तुम्ही राजी म्हणून घेता, तुम्ही आहेत नाही, आपण नंतर त्यावर बोलू. योग्य वेळी तो फड उभा राहील. गजानन चौकाच्या फडात बोरीचा बार तुमच्याकडनं होईल, आमच्याकडनं बोरीचा बार नाही होणार, पण प्रतिउत्तर नक्की मिळेल. कमीच्या बाबतीत छातीठोकपणे सांगतो की ह्यांनी लबाडी केलीच आहे आणि ही लबाडी रणजित दादांनी उघडच केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय विचारायचं असेल तर जरूर विचारा. आणि माझी विनंती राहील की आपण कृपया हे जे आहे तालुक्याला ते पाठवा. हे रावण रूपी जे राम रूपी रावण आहे हा जनतेपुढे उघडा करा, कारण ह्या रामाचं ग्रहण, ह्या रावणाचं ग्रहण ह्या तालुक्याला लागलंय. येणाऱ्या नवरात्रीला हे ग्रहण सोडायची संधी आपल्या माध्यमातून मी जनतेला म्हणतो की तुम्ही घ्या. जनतेनेच आता ठरवावं या रावणाचं कसं दहन करायचंय ते. त्यांनी खंडन करावं. मी बोलले त्या कुठल्याही गुन्हेगारावर गुन्हा नाही म्हणून. आपल्याला कोणाला काय यामध्ये काही विचारायचं असेल तर जरूर विचारा. की एक 5 मिनिटात देतो तयार करून, एक अजून देतो करून सगळ्या. कोणाचे काय आहेत का प्रश्न?
राजेगड सोबत ते भाजपमध्ये येत आहे.
हा,
त्यांना गद्दार असं म्हणतात.
म्हणजे राजेगट सोडला म्हणून ते गद्दार की नाही? म्हणजे शिवरूपराजे आले किंवा आमचे सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माणिकराव सोनवलकर साहेब आले तर ते गद्दार झाले आहे की नाही? का तर त्यांनी राजेगट सोडला, त्यांना पद देऊन राजेगट सोडला असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय कमी दिलं तर शरद पवार साहेबांनी? म्हणजे तुम्ही केलं तर प्रेम, आम्ही केलं तर बलात्कार.
तुम्ही शरद पवारांना का सोडलं? ज्या अजितदादाचं नेतृत्व तुम्ही मान्य करत नव्हता राष्ट्रवादीत असताना, त्या अजितदादाचं नेतृत्व स्वीकारून तुम्ही शरद पवारांना का दगा दिला? त्याचं उत्तर पण द्या ना. तुम्हाला सभापती केलं, तुम्हाला डेक्कनच्या कट्ट्यावर बसत होता, तिथून तुम्हाला फार राज्याच्या सर्वोच्च पदावर नेऊन बसवलं, तरी तुम्ही त्यांना सोडलं. आणि त्यावेळेस तुम्ही केलेली काय? जर आम्ही चमच्याने असेल तर तुम्ही वाटीने हे लक्षात ठेवा. आणि राहिला शिवरूपराजेंच्या राजेपणाचा विषय, राजेपण राजे राजवाडे हे मिरजच्या किल्ल्यात तुमचे सर्व पूर्वज एकत्र बसलेले असताना घटनेने घालवले इंदिरा गांधींनी. आता राजे राजवाडे राजे पद आणि बिरुदवल्या राहिलेल्या नाहीत. तुम्ही स्वतः सही करताना रामराजे म्हणून रामराजे लावता का? तुम्ही राम नाईक निंबाळकर सही करता का? शिवरूपराजे जनतेतले राजे आहेत, सर्वांचे सर्वसामान्यांचे राजे, छातीठोकपणे सांगतो. कारण खाजगी दवाखान्यात एक अख्खा वॉर्ड उभा करून दिला का तर जनतेची सेवा व्हावी. तुम्ही काय केलं? राणी साहेबांनी उभा केलेला जे हॉस्पिटल आहे ते विकलं, ती लाईफलाईनला चालवायला दे, परत तालुक्यातल्या डॉक्टरांवर दादागिरी कर आणि ती एकच हॉस्पिटल कसं राहील? कोरोनाच्या काळात मड्यावरचं लोणी खाण्याचं काम ह्या लाईफलाईननी केलंय. ही लाईफलाईन नाही, ही डेडलाईन आहे. त्या ठिकाणी तुमचा एजंट डॉक्टर गुंगा जो बसलाय ना, तो काय तुम्हाला पोहोचवतो आणि कसं पोहोचवतो ह्याचाही पर्दाफाश नक्कीच करणार आहे. थोडं दम धरा. सुरुवात झाली, पहिली पहिली फटाकड्याची माळ लावली, आता बाळातले एक एक ॲटम बॉम्ब पिरियडिकली उडवत जाणार आहे.
कंपनीच्या बाबतीत बोललं तर मल्टीनॅशनल कंपनी बघितलं कंपनी, त्यामध्ये एवढे पैसे खाऊ शकत नाही किंवा एवढे पैसे राहू शकत नाही. त्यांचं पूर्ण पारदर्शक कारभार आहे असं सांगितलं जातं. तर त्याबाबत काय?
जर पारदर्शक तुमचा कारभार आहे ना, तर कमिन्सचा जो अधिकारी सांगतो 24,000 रुपये पगार आहे, तर तुम्ही दाखवा ना आम्हाला 24,000 मिळाले तर काय. आणि 24,000 देत असताना तुमचा एजंट म्हणून जो बुरुंगले बसलाय त्याला दिलेलं कमिशन तो रात्री कसा तुम्हाला पोच करतो हेही कळू द्या. तुम्ही तुमचं कमिशन मिळत असताना खाली जाऊन शनिवारी का करताय? आम्ही म्हणतोय का 24,000 पगार आहे? 24,000 पगार कोण सांगतोय? परत एकदा ऐका पाहिलं तर. हा कमिन्स अधिकारी आहे, हा सांगतोय.
जन्म
आपण
CT साधारण 24,000.
24
आता ह्या 24,000 ते देतात का? कामगारांना तुम्ही देताय 13,000 रुपये पगार, हे रेकॉर्डवर आमच्याकडं, नाहीतर तुम्ही रेकॉर्डवर दाखवा खाली कामगारांना आम्ही 24,000 दिले. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये या कामगारांच्या तक्रारी कामगार न्यायालयापर्यंत जाणारच नाहीत. तुम्ही कामगारांना धमकून थांबवू शकत नाही, त्यांच्या पोटावर तुम्ही पाय देऊ शकत नाही. असा कुठला भस्मासूर तुम्हाला झालाय की तुम्ही पैसे खात सुटले आणि ढेकर पण द्यायला तयार नाही? कुठं ते मालोजी राजे ज्यांनी आपली तिजोरी उघडी करून दिली जनतेसाठी आणि तुम्ही त्यांचे वंशज म्हणून घेता. थोडी तरी त्या मालोजी राजांची तरी संस्कारांची जाणीव ठेवा. आणि तुम्ही आम्हाला शिकवता. अहो, आम्हीच ओरिजिनल निंबाळकर आहे. आम्ही म्हणजे आमचे नेते रणजित दादा हेच ओरिजिनल निंबाळकर आहेत, हे जाहीरपणे मागं बी सांगितलं आणि आज बी सांगतो. मला कल्पना आहे मी आज हे सगळं बोलत असताना उद्याचा दिवस बघेल का नाही बघेल. जन्माला आलाय तर मृत्यू अटळ आहे, आज नाही उद्या मरायचंय, पण मरताना कधीतरी खरं बोलून मेलो ह्याचं सुख तरी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर वाक्य आहे, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार आहे. आणि माझं स्वतःच डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर, महात्मा फुलेंच्या विचारावर नितांत श्रद्धा आणि आदर पण आहे. कारण मी राजेशाही मानत नाही, मी लोकशाही मानतो. आणि लोकशाही ही टिकली ती बाबासाहेबांच्या संविधानावर टिकली. बाबासाहेबांनी संविधानामध्ये मला ओपन टू स्पीचचा अधिकार दिलेला आहे, बोलण्याचा पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या स्वातंत्र्याचा विचार करून मी बोलतोय. पोलीस प्रशासनाला सुद्धा माझं सांगणं आहे, उद्या जर माझ्या जीवाला काय झालं तर हे रामरूपी रावण आणि त्याची 10 तोंड ह्या जबाबदार असणार आहेत.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे जो कामगारांच्या पगारामध्ये कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला, त्याच्याविषयी तुमची पुढची भूमिका काय?
मी आत्ताच जे सांगितलं की कामगारांना एकत्रित करून जे जे येतील त्यांना घेऊन कामगार न्यायालयापर्यंत जाण्याची भूमिका आम्ही घेतलेली घेतोय. कामगारांशी संपर्क करायचा चालू आहे. कामगारांमध्ये उद्रेक होत आहे, ह्यांनी दहशत करतायत, जाणीवपूर्वक सांगतायत की कंपनी बंद पडेल आणि ही होईल. कंपनी बंद पडत नसती. कावळ्याच्या शापाने गुरं मरत नाहीत. कोंबडा आरायचा झाला राहिला म्हणून काय दिवस उजळायचा राहत नाही. तुम्ही नाही म्हणून कमीच बंद पडणार नाही. तुमचं शेअर कमी होईल हे नक्की आहे, तुम्हाला मिळणार कमिशन बंद होईल हे नक्की आहे. आणि जर तुम्ही खरंच धुतल्या तांदळात नाही तर 12वी पास आयऱ्या गायऱ्याला कशाला उभं करताय? ज्याने टेंडर ज्याच्या नावावर आहे त्याला आणा ना पुढे, बसू समोरासमोर. आम्ही कामगार घेऊन बसतो, तुम्ही कामगार घेऊन बसा.
बाकी कुणाचं काय नसेल तर आपल्या सर्वांचे मी आजच्या या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिलात, माझा आवाज, माझ्या पक्षाचा आवाज, माझ्या नेत्याचा आवाज आपण जनतेपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.